Preview, preview, preview.
पैसा संपत्तीपेक्षा माणूसपण श्रेष्ठ डॉ.सचिन नांद्रे. विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात संचालकांनी सांगितली सुसंस्काराची शिदोरी. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने झामणझिरा या गावात दिनांक अकरा ते तेरा या कालावधीत विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिर सुरू आहे. यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यामध्ये विविध उदाहरणांचा वापर करून माय भारत पोर्टलची माहिती सांगितली. तसेच विद्यार्थ्यांशी हितगुज साधताना आपल्या आयुष्यात आपण समर्पित भावनेने केलेले कोणतेही कार्य आपणास आरोग्य संपन्न तसेच आनंदी करत असते, म्हणून आयुष्यात राष्ट्रीय सेवा योजना विभागातून मिळालेली शिदोरी नेहमी कामात येते, म्हणून विविध शिबिरातून घेतलेले संस्कार हे स्मरणात राहतात, असे प्रतिपादन डॉक्टर सचिन नांद्रे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश गावित, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर किशोर सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी तर आभार महिला कार्यक्रमाधिकारी डॉक्टर मंदा मोरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौरव कुमार वसावे, सुमित वसावे, ऋषिकेश वसावे, प्रशांत पाडवी, प्रियंका वळवी, मानसी मंडलिक, सविता महाले, नितीक्षा गावित, वंदना कोकणी यांनी परिश्रम घेतले.
म्हणून जावं लागेल, बरोबर? आणि स्टार प्रचारक म्हणून ज्यावेळेस आपली तिथं बागलांमध्ये अगदी झगझगाट होईल तर आयरे सरांना सहज पक्षश्रेष्ठी विचारतील की ते पोरगं कोण होतं बा. आयरे सर सांगतील चांगलं आहे, आपलाच पोरगा आहे. मग ते पक्षश्रेष्ठी तुम्हाला तिथं बोलवतील आणि ते काहीतरी एखादं पक्षाचं पद देतात. पद दिल्यानंतर आपल्याला कुठंतरी आमदार करतात आणि आमदार झाल्यानंतर काय मिळतं त्याच्यावर बोलणार नाही, पण आमदारची टर्म संपल्यानंतर कमीत कमी पन्नास हजार पेन्शन मिळते मित्रांनो. आणि ग्रामीण भागात राहायला पन्नास हजार तर आरामात, म्हणजे जळगाव शहरातही पन्नास हजार आरामात पुरवू शकतात. म्हणून तुमच्याकडे जर वक्तृत्वाचं स्किल असेल तर ते स्किल तिथं टाका, किंवा एखाद्याला रायटिंग करण्याचं स्किल असेल तर रायटिंगचं स्किल टाका, बरोबर? किंवा मग एखाद्याला मेहंदी काढण्याचं असतं, म्हणजे महिलांना बऱ्यापैकी स्किल असतं, म्हणजे ब्युटिशियन करण्याचं वेगवेगळ्या ज्या स्किल आहेत ते स्किल जर टाकलं.
प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, नजरबाज न्यूज, नवापूर.